आयुर्वेद वात, पित्त आणि कफ ह्या तीन दोषांच्या वरती आधारला आहे आणि जर ह्या दोषांचा समतोल बिघडला तर आपल्याला आजार व्हायला लागतात. ह्या आजारांच्या मध्ये सुद्धा आजकाल पित्ताचे आजार अनेक वेळेला दिसून येतात आणि हे आजार पित्ताची गोळी खाऊन कमी करण्याकडे अनेक जणांचा कल सुद्धा दिसून येतो. पण ह्यामुळेच पुढे जाऊन अल्सर्स किंवा पित्ताशयाचे खडे आणि इतरही अनेक मोठे आजार होण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या आसपास किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा अशा अनेक गोष्टी आढळतात ज्यांच्यातून आपण पित्त कमी करू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये अशा सगळ्या गोष्टी, ज्या गोष्टींचा समावेश जर आपल्या आहारात केला तर पित्तदोष कशा पद्धतीने कमी होतो हेही बघायचं आहे आणि ते सगळे पदार्थ पित्त कमी करण्यासाठी आपण कसे वापरू शकतो ह्या गोष्टी सुद्धा बघायच्या आहेत. पित्ताची तक्रार कमी करणारा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजेच तूप. आयुर्वेदामध्ये शरीरजानाम दोषानाम क्रमेन परमौषधम असं म्हणत असताना वातासाठी तेल, पित्तासाठी तूप आणि कफासाठी मध सगळ्यात उत्तम आहेत असं सांगितलंय. त्याच्यामध्ये पित्तासाठी काम करणारं तूप हे गुणाने थंड आहेच, त्याचबरोबर जर आपण त्याचा नेहमी जेवणामध्ये समावेश केला तर पित्ताच्या अनेक भविष्यात होणाऱ्या तक्रारी सुद्धा याच्यामुळे कमी होऊ शकतात. त्यासुद्धा जर तुम्हाला अल्सर सारखी तक्रार असेल, छातीत जळजळ होत असेल तर तुम्ही सकाळी उपाशीपोटी दोन चमचे तूप घेतलं तर त्याचा फायदा होतो. आणि जर तुम्हाला पोट साफ होत नसेल आणि पित्त वाढल्यासारखं वाटत असेल तर रात्री झोपताना सुद्धा गरम दुधामध्ये दोन चमचे तूप आणि थोडी खडी साखर घेतली तरीही त्याचा फायदा होतो. तुपाप्रमाणेच लोणी सुद्धा पित्त कमी करायला उत्कृष्ट आहे, कारण लोणी ही गुणाने अति थंड आहे आणि त्यामुळेच जर तुमचं पचन चांगलं असेल तर लोण्यामुळं पित्त खूप चांगल्या पद्धतीने कमी होऊ शकतं. आजकाल आपण लोणी सुद्धा वापरतो, पण अनेक जण लोण्यामध्ये मीठ किंवा चटणी घालून ते खातात, ह्याच्यामुळे पित्त कमी होणार नाही. तुम्ही जर लोण्यामध्ये खडी साखर टाकून घेतलं तर हातापायांची जळजळ, डोळ्यांची आग तर कमी होईलच, त्याचबरोबर जर सकाळी उपाशी पोटी जर तुम्ही लोणी आणि खडी साखर एकत्र करून खाल्लं तर मुळव्याध वाटे पडणारं रक्त सुद्धा कमी येऊ शकतं. जर तुम्हाला वाटत असेल की लोणी पचायला थोडंसं जड वाटतंय तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी जिरे पावडर सुद्धा टाकू शकताय, कारण जिऱ्यामुळे जिऱ्यामुळे सुद्धा पित्ताचं चांगल्या पद्धतीनं पचन होऊ शकतं. अनेक वेळेला तर आपण बघतो की जिरे आणि खडी साखरेची पावडर जर एकत्र केली तर त्यामुळे सुद्धा पित्त चांगल्या पद्धतीने कमी होतं.
आपल्याला अनुभव आहे की जर छातीत जळजळ होत असेल किंवा पोटामध्ये आग होत असेल आणि तेव्हा जर थंड दूध घेतलं तर हा त्रास लगेचच कमी होतो. पण जर आम्लपित्त असेल, अपचनामुळे पित्त वाढलं असेल तर तेव्हा मात्र हा त्रास कमी न होता वाढायला लागतो. त्यामुळे जर तुम्हाला छातीत जळजळ आणि पोटामध्ये भडका उडल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही दुधामध्ये थोडी खडी साखर आणि दोन चमचे तूप टाकून घेतलं तर हा त्रास कमी होईल. जर पोटामध्ये अल्सर झाले असेल तर ह्या दुधामध्ये तुम्ही ज्येष्ठमधाची पावडर टाकून सुद्धा घेऊ शकताय आणि अल्सर खूप जास्त असेल तर ज्येष्ठमधामध्येच गेरूची पावडर आणि मध टाकून घेतली आणि हे मिश्रण वारंवार चाटून खाल्लं तर अल्सर सुद्धा कमी होतात. जर तुम्हाला पोट साफ व्हायची तक्रार असेल आणि त्यामुळे जर पित्त वाटत असेल तर गरम दुधामध्ये एरंडेल तेल दोन चमचे टाकून घेतलं तर पित्ताचं रेचन होऊन सुद्धा पित्ताचा त्रास कमी होतो. आंबट गोष्टींच्यामुळे पित्त वाढतं असं म्हटलं जातं, पण कोकम म्हणजेच आमसूल मात्र त्याला अपवाद आहे. अगदी उन्हाळ्यामुळं अंगाची लाही लाही जर होत असेल आणि तेव्हा जर आपण कोकम सरबत घेतलं तर आपल्याला लगेच गारवा जाणवायला लागतो. त्याचबरोबर जर अंगावरती पित्त उठत असेल तेव्हा जर आपण कोकम पाण्यामध्ये भिजवून ते पाणी अंगाला लावलं तर तोही त्रास कमी होतो. अनेक वेळेला तर शरीरामधले वाढलेली उष्णता, वाढलेले पित्त जर कमी करायचं असेल तर हेच दहा ते बारा आमसूल जर आपण रात्री झोपताना पाण्यामध्ये भिजत घातले आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी जर पिलं तर ते पित्त सुद्धा निघून जायला मदत होते. अनेकदा तर अशा पद्धतीने आमसूल तुम्ही चघळून खायला सुद्धा वापरू शकताय. आणि जर तुम्ही खूप तेलकट तिखट किंवा पित्त वाढवणारं जेवण जर केलं असेल तर तेव्हा सोलकढी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने पित्त कमी करते. ही सोलकढी बनवत असताना नारळाचं दूध काढलं जातं आणि त्याच्यामध्ये आमसूल टाकून सोलकढी बनवली जाते, कारण नारळाचं दूध सुद्धा पित्त कमी करायला खूप चांगलं मानलं गेलंय. अगदी शहाळ्याचं पाणी सुद्धा पित्त आणि पित्तामुळे वाढलेली उष्णता कमी करतं. जेव्हा पाचक अग्नी कमी होतो आणि अपचन व्हायला लागतं तेव्हा आपल्याला आजार होतात असं आयुर्वेद सांगतं आणि त्यामुळे ह्या पाचक अग्नीला व्यवस्थित करणारा आणि शरीरामध्ये साचलेल्या पित्ताचं पचन करणारा एक महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे सुंठ. सुंठ अनेक आजारांच्या वरती काम करते म्हणून त्याला विश्वभेषज असंही म्हटलंय. पित्ताच्या तक्रारींच्या मध्ये जर तुम्हाला पचन वाढवायचं असेल तर तुम्ही सुंठ कोमट पाण्याबरोबर घेऊ शकता, ज्याच्यामुळे पित्त तर कमी होतच, त्याचबरोबर ताप, कणकण आणि वाताच्या तक्रारी असेल तर त्याही कमी होतात. त्याचबरोबर सुंठ खडी साखर सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा सुंठ आणि वेलचीची पावडर जरी घेतली तरीही पित्त आणि पित्तामुळे होणारी मळमळ कमी होते.
वाढलेल्या पित्ताचं रेचन करून पित्ताचा त्रास कमी करणं हाही एक महत्त्वाचा उपाय आहे आणि इथंच गुणाने थंड असणारा आणि सगळ्यांना आवडणारे काळे मनुके उपयोगाला येतात. खरं म्हणजे द्राक्षच चांगल्या पद्धतीने पित्त शामक आहेत आणि काळे मनुके तर जास्तच उपयुक्त आहेत आणि त्यामुळे तुम्ही रात्री झोपताना आठ ते दहा काळे मनुके भिजत घालून सकाळी खाले तर पित्ताच्या तक्रारी कमी होतात. किंवा तुम्ही ह्याच आठ ते दहा काळ्या मनुक्यांचा जर काढा करून घेतला तर त्यामुळेही पित्ताचं खूप चांगल्या पद्धतीने रेचन होतं. जर तुम्हाला कधी पित्तामुळे मळमळ आहे आणि त्याच वेळेला जर खोकला असेल तर ह्या वेळेला सुद्धा तुम्ही काळ्या मनुक्यांना मधाबरोबर एकत्र करून ते सुद्धा मिश्रण चाटून खाऊ शकताय. पित्त फक्त उष्णच नसतं तर द्रव हा सुद्धा एक त्याचा गुणधर्मच आहे आणि त्यामुळं जेव्हा ह्या पित्तातलं द्रवत्व वाढतं त्यावेळेला पित्तामुळे मळमळ होते, पित्त वरती यायला लागतं आणि अशा वेळेला ह्या पित्ताचं द्रवत्व शोषून घेण्यासाठी लाह्या खूप उपयोगाच्या असतात. जर तुम्हाला पित्तामुळे मळमळ होत असेल तर तुम्ही लाह्या खाऊ शकताय आणि जर तुम्हाला जेवायला कधी उशीर झाला आणि त्यामुळे पोटामध्ये आग पडली असेल, पोटामध्ये कालवायला लागला असेल त्यावेळेला सुद्धा जर लाह्या घेतल्या तर ह्याचा फायदा होतो. बऱ्याचदा तर खूप भूक लागले आणि ती जर कमी करायची असेल, तात्पुरती शमवायची असेल तर त्यावेळेला तुम्ही लाह्या पाण्यात भिजवून सुद्धा खाऊ शकताय. पुढचा एक पदार्थ आहे तो म्हणजेच केळी. केळ्यांच्यामुळं कफ वाढतो पण पित्त मात्र कमी होतं. जर पित्त खूप वाढतंय, पोटात कालवतंय, अगदी भरपूर भूक लागते आणि काहीही खाल्लं तरी भूक भागत नाही आणि कितीही खाल्लं तरी अंगाला लागत नाही, अशी जेव्हा परिस्थिती असते त्यावेळेला केळ्यांचा खूप चांगला उपयोग होतो. पण जर तुम्ही केळी आणि दूध यांचं शिकरण करून खात असाल तर तो मात्र विरुद्ध आहार होतो. त्यामुळे तुम्ही केळी वेलची हे एकत्र करून जर खाल्लं तर त्याच्यामुळे फायदा होऊ शकतो. केळ्यांच्या बरोबरच डाळिंब सुद्धा पित्त कमी करतं. अनेक वेळेला तोंडाला कडवटपणा येणे, तोंडाची चव जाणे अशी जर तक्रार असेल तर तेव्हा तुम्ही डाळिंब खाऊ शकता. बऱ्याच वेळेला थकवा असेल तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही डाळिंबाचे दाणे पाण्यामध्ये कुस्करून ते पाणी जरी पिलं तरी सुद्धा पित्त कमी होऊन थकवा सुद्धा जातो. आणि जेवल्यानंतर जर गोड खाण्याची इच्छा वारंवार होत असेल आणि तेव्हा जर डाळिंब खाल्लं तर ती इच्छाही कमी होते आणि पित्त सुद्धा कमी व्हायला लागतं. पित्ताच्या त्रासाचा विषय आहे आणि तिथं आवळ्याचा उल्लेख होणार नाही असं शक्यच नाही, कारण आवळा हा उत्कृष्ट पित्तशामक आहे, त्याचबरोबर सगळ्या धातूंना ताकद देणारा आहे आणि म्हणूनच त्याला सप्त धातू पोषक असं म्हटलंय. आवळा अनेक पद्धतीने पित्तावरती काम करतो. अगदी आपण आवळा सरबत घेऊन पित्त कमी करू शकतो, त्याचबरोबर मोरावळा जर घेतला तर त्याच्यामुळे सुद्धा पित्त कमी होऊ शकतं. गर्भिणींना पोटात कालवतं, उलटी होते, त्यांनी जर सकाळी सकाळी उपाशीपोटी जर मोरावळा घेतला तर त्यांच्यामध्ये पित्ताचं काम खूप चांगल्या पद्धतीने व्हायला लागतं. तसंच आवळा कॅन्डी म्हणून सुद्धा आपण ह्या आवळ्याचा पित्तासाठी उपयोग करून घेऊ शकतो. अनेकदा जर खूप मळमळ असेल आणि अशा वेळेला जर आपण आवळ्याचं चूर्ण तव्यावरती चांगलं राख होईपर्यंत भाजलं आणि ते जर मिश्रण आपण मधाबरोबर वारंवार चाटून खाल्लं तर ही मळमळ, छातीतली जळजळ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कमी होते. मोरावळा किंवा आवळ्यासोबतच आपण गुलकंद किंवा शतावरी कल्प ह्यासारख्या काही गोष्टी सुद्धा पित्त कमी करण्यासाठी वापरू शकतो. पित्तावरती काम करणाऱ्या अनेक घरगुती गोष्टी, अनेक पदार्थ आपण आता बघितलेत. पण जर पित्ताची जास्त तक्रार असेल तर तुम्ही आयुर्वेदामध्ये अनेक उत्तम उत्तम औषधं सांगितलेले आहेत. योग्य मार्गदर्शनाखाली तुम्ही ते औषधं घेऊ शकताय. किंवा पित्त खूप साचलंय असं वाटत असेल तर विरेचनासारखं पित्तावरती काम करणारं पंचकर्म सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. आणि अजूनही जर तुम्हाला वाटत असेल की फक्त छातीत जळजळ होणे आणि मळमळणं एवढंच पित्ताची लक्षणं आहेत, तर ह्या चॅनलवरतीच आम्ही एक व्हिडिओ बनवला आहे ज्याच्यामध्ये पित्त वाढतं म्हणजे नेमकी कुठली कुठली लक्षणं दिसतात ह्याच्यावरती त्या व्हिडिओमध्ये फोकस केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघून घ्या. या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतोय, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.